माझ्यावर धाव, माझी तुझ्यावर धाव. तुझ्या नाकामध्ये नथ नथ नाजूक बोल. लाख बोलावून सखे तिच्या अबोलाच मोल. नथ बैसली साजनी किती मोक्याच्या ठिकाणी. इव लिसी नथ झाली साऱ्या सौंदर्याची राणी. तिचा इवलासा जीव किती मानाला पोचली.
वा.
तिचा इवलासा जीव किती मानाला पोचली. जणू पानाच्या विड्याला सखे लवंग टोचली.
आहा आहा, वा वा वा.
अशी चकाकते नथ फुटे प्रकाश पिसारा. जणू नाकाच्या सेवेत जणू आला शुक्र तारा. तिचा वेगळा दरारा, तिचं वेगळंच काम. तिचा वेगळा दरारा, तिचं वेगळंच काम. श्वास श्वास येता जाता तिला सखे ठोकतो सलाम.
वा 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 वा, जिओ भाऊ जिओ.
तिच्या दर्शना वाचून श्वास सरकीना पुढे.
वा वा वा.
तिच्या दर्शना वाचून श्वास सरकीना पुढे. नथ नाकात राहू दे, नथ काढू नको गडे. एका एका श्वासामध्ये तिचं मिसळलं नाव. तुझ्या टपोर डोळ्यात माझ इवलस गाव.
वा.